नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आजच्या विशेष ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आमच्या सांगली जिल्ह्यातील जी घरगुती लाल तिखट असते, कांदा लसूण चटणी असते, ती कशी बनवायची. आता खरं तर उन्हाळा सुरू झालाय, त्यामुळे प्रत्येक महिलेची लगबग असते की उन्हाळ्याचे पदार्थ बनवायचे किंवा विशेष करून वर्षभराची जी चटणी असते कांदा लसूण चटणी ती बनवायची. तर आमच्या जी सांगली भागातील जी कांदा लसूण चटणी आहे ती आम्ही कशी बनवते, आमच्या पद्धतीची कशी आहे, ती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रोसेस दाखवणार आहे. चला तर सुरू करूया आजचा ब्लॉग. तर चटणी म्हटलं की सर्वात आधी विषय येतो तो म्हणजे मिरच्यांचा. तर मिरच्या आमच्या कशा घेतल्या ती तुम्हाला मी सांगतो. तर मिरच्या ती तुम्हाला मी दाखवतो. आमच्या ह्या आहेत आमच्या मिरच्या. तर मिरच्या कशा कशा घेतल्या तुम्हाला सांगतो. तर ह्यामध्ये दोन किलो आहेत त्या लवंगी मिरच्या आहेत, दोन किलो बेडगी मिरच्या आहेत आणि एक किलो शंकेश्वरी मिरच्या आहेत. अशा मिरच्या घेतल्यात. तिखटासाठी लवंगी मिरची आणि बाकीच्या ज्या मिरच्या आहेत म्हणजे काय बेडगी मिरची असते ती तिखटाला नसते, खरं कलर त्यांना छान येतो. आणि शंकेश्वरी मिरची तेही कलरसाठी खूप छान असते, असे आम्ही म्हणजे आम्ही वापरतो तशा मिरच्या. त्यामुळे चटणीला कलर जो असतो तो खूप छान आणि खूप मस्त येतो. तर हे झालं आपल्या मिरच्यांचं. तर मिरच्या ह्या पूर्ण वाळवून सुकवून त्याचे देठ काढून ठेवलेले आहेत, ते तुम्हाला मी आता दाखवले. चला तर आता बघूया आपण जे काही चटणीसाठी जो मसाला लागणार आहे तो मसाला काय काय, ते त्याची क्वांटिटी कशी काय आहे ते तुम्हाला दाखवतो. चला तर तुम्हाला मी मिरच्या दाखवल्यात. खरं प्रत्येकाची मिरच्या घ्यायची जी क्वांटिटी आहे ती वेगवेगळी असते. काही जणांना जास्त तिखट लागते ते जास्त लवंगी मिरच्या वापरतात, काहींना कमी तिखट लागतं. त्या बेडगी मिरच्या ज्या म्हणजे तिखटाला कमी असतात त्या जास्त क्वांटिटीत वापरतात आणि लवंगी थोडी कमी वापरतात. अशा असते ज्या ज्याच्या पद्धतीनुसार असतात. खरं मी आमच्या घरी कसं वापरते तुम्हाला सांगितले. चला तर आता आपण बघूया मसाले कसे कसे. तर इथं हे बघा, हे सगळे आपले मसाले मी तुम्हाला दाखवायसाठी इथं सगळे मांडून ठेवलेत. तर इथं आहे हे आहे धने. हे धने आपले दीड किलो आहेत. छान मस्त नीट करून घ्यायचे, स्वच्छ नीट करून ठेवलेत बघा. आणि इथं आहे हे तीळ आहे, तीळ हे एक किलो आहेत, पांढरे तीळ. आणि इथं जिरे आहेत, जिरे हे आहेत हे पण एक किलो आहेत, हे पण स्वच्छ नीट करून घेतलेले आहेत. तर असे हे धने, जिरे आणि तिळाची क्वांटिटी आहे आमच्या पाच किलोच्या चटणीनुसार. तर इथं तुम्हाला आता मी सगळे मसाले दाखवते. तर हे आहे बघा, तुम्हाला दिसत असेल दगडफूल पन्नास ग्रॅम, पन्नास पन्नास ग्रॅमचे दोन पाकिट आहेत हे. म्हणजे आपले हे दगडफूलचं क्वांटिटी आहे ही शंभर ग्रॅमचे. इथं तमालपत्रे, तमालपत्री पन्नास पन्नास ग्रॅमचे दोन पाकिट आहेत, म्हणजे ही शंभर ग्रॅम आहेत. हे बदाम फूल आहे, तर बदाम फूल हे आपलं पन्नास पन्नास ग्रॅमचे दोन पाकिट आहेत, हे शंभर ग्रॅम आहेत. इथं आहे ही आहे काळी मिरी, काळी मिरीचे दोन पाकिट आहेत, काळी मिरी शंभर ग्रॅम आहे. तर इथं आहे त्रिफळ, त्रिफळ म्हणून आहेत, हे पन्नास ग्रॅम घेतले आपण. त्यानंतर आहे बडीशीप, बडीशीप घेतले आपण शंभर ग्रॅम. आणि आता तुम्हाला सांगतो मी पुढचा मसाला आहे तो आहे हे पहा लवंग आहे, लवंग आपण घेतल्या पन्नास ग्रॅम. त्यानंतर हा आहे नाकेश्वर, नाकेश्वर म्हणून मसाला आहे बघा, हे पण आपल्याला नीट करून घ्यायचं आहे. तर हे पण आहे आपल्याला पन्नास ग्रॅममध्ये. इथं तुम्हाला प्राइस सुद्धा दिसेल बघा, प्र-, प्रत्येकाची प्राइस सुद्धा तुम्हाला दिसेल, त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की मसाले कसे, त्याचे दर कसे आहेत, काय आहेत ते. तर इथं आहे मोहरी, तर मोहरी आपण घेतल्या शंभर ग्रॅम. त्यानंतर हे आहे सुंठ. सुंठ आपण घेतल्या शंभर ग्रॅम. हे आहे जायपत्री. जायपत्रीची दोन पाकिट आहेत. एक मिनिट. जायपत्री आपण घेतलेले आहे चाळीस ग्रॅम, वीस वीस ग्रॅमची दोन पाकिट आहेत बघा. साठ रुपयाला वीस ग्रॅम मिळते ही जायपत्री. त्यानंतर आहे खडा हिंग आहे बघा, खडा हिंग आहे शंभर ग्रॅम. तर ही मेथी आहे, मेथी आपण घेतलेली आहे दीडशे ग्रॅम. आणि ही मसाला वेलची आहे, मसाला वेलची ही आहे आपली पन्नास ग्रॅमची. आणि ही सोरगड्डा आहेत, सोरगड्डा आपले चाळीस ग्रॅम आणि ही आहे वीस ग्रॅम, म्हणजे साठ ग्रॅम आपलं हे सोरगड्डा आहे. तर हे सगळे आपले हे झाले कोरडे मसाले. हे आणि ही कोरडे मसाल्याची संपूर्ण क्वांटिटी जर तुम्हाला काही समजलं असेल किंवा काही विचारायचं असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचं मी तुम्हाला क्वांटिटी किंवा प्राइस असेल ते तुम्हाला सांगेन. चला आता नेक्स्ट आता मसाले कसे भाजायचे, मसाले कसे भाजायचे ते तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला मसाले कोरडे मसाले भाजायचे असतात, त्यानंतर काही मसाले असतात ते तेलात भाजायचे असतात. तर ते कसे अजून एक तुम्हाला दाखवायचं राहिलं खोबरं. तर खोबरं एक तुम्हाला दाखवायचं राहिलं, एक मिनिट. आपण घेतलेला एक किलो घेतले आणि खोबरे आम्ही असं चिरून ठेवलेत बघा, अशा मोठ्या मोठ्या ह्याच्यात. काही ठिकाणी खिसून घेतात, प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. काही ठिकाणी खिसून तेलात भाजतात, तर आमचं आम्ही असं करतोय की हे मोठे मोठे तुकडे करून हे तेलात भाजायचे, ते तुम्हाला नेक्स्ट आता दिसेलच. तर खोबऱ्याची क्वांटिटी आपली एक किलोची आहे. चला तर मग आता मसाले भाजायला घेऊया. चला तर आपण इथं कढई तापत ठेवल्या. मसाला भाजताना शक्यतो एक काळजी घ्या की जी कढई तुमची जाड बुडाची असेल किंवा जी जाड असेल, जेणेकरून मसाले खाली लागणार नाहीत अशी याची काळजी घ्या. मी ही अशी जाड बुडाची आमची मोठी कढई घेतलेली आहे. तर आधी आपण सुरुवात धन्यापासून करायचे. तर आपल्याला आधी धने भाजून घ्यायचे. तर असे धने टाकून, एवढे सगळे धने एकदम बसणार नाही, त्यामुळं निम्मे निम्मे धने टाकून असे छान मस्त लाल होई तोपर्यंत भाजून घ्यायचे. मसाले भाजताना कंटाळा करू नका की घाई करू नका कधीही, कारण वर्षभराची चटणी आपल्याला टिकवून ठेवायची असते ही, त्यामुळे मसाले चांगले भाजतील याची शक्यतो काळजी घ्या. मस्त खमंग वास सुटलाय. खरं चटणी करायला घरात सगळे अख्ख्या गल्लीत माहित होतं ज्यावेळी मस्तपैकी मसाल्यांचा वास येतोय. तर असा हा आमचा मस्त मसाल्याचा वास धन्यांचा मस्त यायला लागलाय. तरी आपले धने भाजून झालेत बघा, कलर बघा कसा थोडा चेंज झालाय, लालसर असा झालाय. तर आता हे सगळे धने मी भाजून घेते. तर हे बघा आपले जिरे छान मस्त भाजून झाले. चल तर आता आपण ते भाजायला टाकलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. छान चुरचुरचुर असा आवाज यायला लागलाय तीळ भाजताना, तीळ उडू शकतात बरं का, त्यामुळं सतत मसाले भाजताना तुम्हाला खरं जराही करपून द्यायचे नाहीये, व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. त्यामुळे पूर्ण लक्ष मसाले भाजताना मसाल्यांच्या द्या, इतरत्र देऊ नका. तर बघा छान मस्त ती आता भाजून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर इतर मसाले आता आपण भाजून नीट केला.
तरी आपली बडीशेप बघा छान मस्त भाजून झालेली आहे. तर नेक्स्ट आपल्याला भाजायचे आता मेथ्या. आपली बडीशेप भाजून झाल्या तर आपण आता मेथ्या भाजायला. मगाशी मी तुम्हाला मेथ्याची क्वांटिटी शंभर ग्रॅम सांगितली, खरं तर शंभर ग्रॅम घालू नका, ती पन्नास ग्रॅम होते, ती घरी वापरायला ते मला माहित नव्हतं, सॉरी त्याबद्दल. तर आपण मेथ्या पन्नास ग्रॅम घेतल्या, लक्षात ठेवा तुम्ही शंभर ग्रॅम घालू नका, नाहीतर तुमची चटणी कडवट होईल. तर हे आपण जे आता मेथ्या आहेत त्या भाजून घेऊया. तर आपल्या मेथ्या भाजून झाल्या, तर आता आपण मोहरी भाजायला लागलोय.
आणि मसाल्याचं आपलं हे होतं.
आता घ्यायचे काळी मिरी, आता आपण काळी मिरी भाजून घेत आहोत. मोहरी छान मस्त भाजून झाल्या, तर आता आपण ही काळी मिरी भाजून घ्यायची. तर हे फार छान मस्त भाजला गेलाय मसाला. आता नेक्स्ट आपल्याला नाकेश्वर म्हणून जो हा मसाला आहे तो पण आता भाजून घ्यायचा आहे. तर हाही मसाला भाजून घेऊया आता. तर आता हे आपण नाकेश्वर टाकलंय त्यात आणि हे भाजायला लागलोय. जर तुम्हाला समजत नसेल की भाजला कितपत म्हणजे कसं भाजलं गेलंय किंवा काय भाजलं झालंय का नाही भाजून, तर सोपी एक ट्रिक सांगतो तुम्हाला. तर जी हा मसाला आहे, जर पहिली त्याची क्वांटिटी असते त्याच्यापेक्षा तो जास्त असा फुलून येतो, किंवा लवंग म्हणा किंवा काय म्हणा, ही अशी बघा किती छान मस्त मस्त फुलला गेलाय तो आहे, त्याच्यापेक्षा पण तो मोठा झालाय. त्याच्यानं आपल्या लक्षात येते की बाबा हा मसाला पूर्ण असा भाजला गेलाय. तर आता हे आपलं हे पूर्ण भाजून झालंय. तर आता आपण नेक्स्ट आता भाजायचे आहे लवंग. तर आता हे आपण आधी काढून घेऊया. तर आता हे दगड फुल आहे, हे काय जास्त भाजावं लागत नाही, एकदम बघा हे पातळ पातळ आहे. आता हे भाजून घ्या, थोडंसंच परतायला लागते हे. तर आता हे आपण आता छान मस्त परतून घेऊया. तर आता आपल्याला तमालपत्री भाजून घ्यायची आहे, थोडीशीच परतून घ्यायला लागते, कारण की तमालपत्री कुठली जावी हेच फक्त याचा मेन ही असते, त्यामुळं थोडीशीच आपल्याला परतून घ्यायची आहे. तर आता आपण तमालपत्री छान अशी परतून घेऊया. हे बघा झालं, थोडंसंच परतायचं आहे, करपून देऊ नका तमालपत्री. तर जे कोरडे मसाले आहेत ते आपण भाजायला लागलोय. आणि आता हे चक्री फुल आहे, तर हे मसाले कोरडे भाजले तरी चालतात, खरं चांगले भाजले जावेत यासाठी त्यात थोडंसं तेल घातलं तर ते आणखी छान भाजले जातात. तर मी आता हे पुढे तिथून पुढे जे मसाले त्यात थोडं थोडंसं तेल घालणार आहे, एकदम थोडंसं, आणि भाजून घेणार आहे. एक ते दीड चमचा तेल घातले आपण याच्यात आणि आता हे छान असं भाजून घ्यायचं, त्यामुळे ते छान भाजलं जाईल आणि कुटताना पटकन कुटलं जाईल. तर हे पहा चक्री फुल. तर याच्यात तेल तेल थोडं शिल्लक आहे बघा, मसाला मग अशी मसाला भाजला त्याचा. तर आता आपल्याला त्यात दालचिनी परतून घ्यायची आहे. तर छान मस्त दालचिनी भाजून घेऊया. आमच्या घरात सगळीकडे छान मस्त मसाल्यांचा वास सुटलेला आहे. तुम्हाला आवडतो का मसाल्यांचा वास चटणी बनवताना? मला आवडतो, तर तुम्हाला आवडतो का नक्की सांगा. तर दालचिनीचाही वास बघा किती छान मस्त येत आहे, एकदम छान वाटाले खरं तर. तर आता मसाले नेक्स्ट आहे ते थोडे मसाले आपल्याला तळायचे असतात, तर ते तुम्हाला दाखवणार आहे मी नेक्स्ट. खरं दालचिनीमध्ये तेल घातल्यामुळे बघा दालचिनी छान भाजली जाते. तर मी तुम्हाला जे काही मसाले सांगितले तर त्यात तुमचे आणि काहीतरी वेगळेपणा असेल किंवा अजून तुम्ही थोडा कुठला वेगळा मसाला वापरत असाल किंवा तुमचे जे काहीतरी सजेशन असतील तुमची स्वतःची, तर तेही मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये द्या, ते जेणेकरून मलाही ते नक्की नेक्स्ट चटणी चटणी करताना ट्रायल करता येतील माझ्या मसाल्यांच्यामध्ये, आमच्या सांगलीच्या आमच्या कांदा लसूण चटणी मसाल्यामध्ये. तर आपला आपली दालचिनी छान मस्त भाजली गेली आहे. तर आता नेक्स्ट मसाला आपल्याला भाजायचा आहे. अगदी थोडेसे मसाले शिल्लक राहिले. आता हे जाईपत्री आणि तमालपत्री, तर आता हे दोन मसाले आपण त्यात लागलीच भाजून घ्यायचे थोड्याशा थोड्याशा तेलात. तर हे मसाले भाजून घेऊयात. चला आपण जाईपत्री टाकले याच्यामध्ये आणि थोडंसं मी तेल घातलंय जाईपत्री भाजायला. तर तेल घातल्यामुळे पटकन खरं तर भाजलं जाते छान मसाला. तरी पहा जाईपत्री आपली भाजायला लागल्या. त्यानंतर आपल्याला मसाला वेलची भाजायची. तर जाईपत्री भाजून झाली, आता ही काढून घेत. तर आता आपण ही मसाला वेलची भाजून घेऊया. हे बघा टाकल्याबरोबर किती छान फुलते ही वेलची, मसाला वेलची. थोड्या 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 तेलात खरंच परत परतून घ्या. बघा मी थोडंसं तेल घालते प्रत्येक वेळी, जेणेकरून ती छान मस्त भाजली जाते. तुम्ही पाहू शकता लगेच किती छान मस्त फुलल्या, कलरही याचा मस्त झालेला आहे. ते मसाले तेल टाकून भाजायचे होते ते आपले भाजून झाले. आता मी तर कढईमध्ये अर्धा किलो तेल घातलेलं आहे याच्यामध्ये आणि आपल्याला आता जे राहिलेले मसाले राहिलेले मसाला म्हणजे आता आपले राहिलेले आहेत सोरगड्डे, खडा हिंग आणि सुंठ. हे आपल्याला काय करायचं असतं की तेलामध्ये तळून घ्यायचे असतात तीन मसाले. तर आता आपलं हे तेल तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण आता टाकूया सुंठ.
हे सुंठ आपल्याला ही छान लाल होई तोपर्यंत भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे सॉरी. तरी बघा सुंठ छान तळून घेतले मी, ती छान मस्त आणि ब्राऊन झाल्या. तर आता आपल्याला हिंग तळून घ्यायचंय. तर असा हा खडा हिंग आहे काळा, हे पण टाकू का? सगळ्यात शेवटला भाजायचा असतो तो मसाला म्हणजे हे सोडगड्ड, आणि हे पूर्ण तेलात हे करायचं असते. तर हा हिंग बघा आपला छान मस्त भाजून तळून झालेला आहे.
हळकुंड म्हणजे
हळकुंड, तर ही हळकुंड म्हणा थोडक्यात, तुम्ही तुम्हाला जर समजत नसेल तर. तर हे बघा किती छान तेलात टाकल्यानंतर हे हे कसं छान मोठं होतंय बघा, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा आपण जे सोडगड्ड किंवा तुम्ही हिंग ही म्हणू शकता, हळद म्हणू शकता, वाळलेली हळद, तर किती छान मोठी अशी फुलून होते बघा. तर असं ही छान तळून घ्यायची व्यवस्थित. तळतानाच ती इतकी डबल फुलून येते की नाही, ती दिसायला पण अशी दिसते बघा मोठी. तर हा पाहू शकता तुम्ही पूर्ण मसाला जो तुम्हाला मगासपासून मी दाखवते तो पूर्ण असा हा एकत्र करून ठेवलाय. तर सगळ्यात लास्ट आपण घेतलेला आहे खोबरं भाजायला. तर थोड्याशा तेलामध्ये आपल्याला हे खोबरं छान मस्त भाजून घ्यायचंय, जोपर्यंत थोडंसं ब्राऊन होत नाही. तर हे बघा अशा पद्धतीनं खोबरं छान भाजून घ्या. तर आपला हा पूर्ण संपूर्ण मसाला भाजलेला जातो. खोबरं हे आमच्या इथं वेगळ्या वेगळं ठेवतात, एका साईडला ठेवायला लागतं. त्या हा मसाला त्यात मिक्स करायचं नसतं, कारण ह्याचं काहीतरी वेगळं कुठलं जातं आमच्या इथं खोबरं. प्रत्येक ठिकाणचं वेगळं आहे, काही काही जण खिसून खोबरं घालतात, तर आम्ही असं घालतोय. तुम्ही खोबरं चटणीमध्ये तुमच्या कसं घालतात हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. चला आता मी हे खोबरं छान भाजून घेते. चला तर मित्रांनो मसाल्याचं तुम्हाला मी सांगितले, आता तुम्हाला सांगतो मी कांदा. तर कांदा हा आम्ही मोठा असा चिरून घेतलाय बघा, अडीच किलो कांदा आहे हा, टोटली अडीच किलो कांदा आहे. लसूण दोन किलो आहे. तर लसूण पूर्ण सोलून घेतलाय आम्ही, उन्हात मस्त वाळवून त्याची पूर्ण सालं काढून घेतलेली आहे. तर हा दोन किलो लसूण आहे, पाच किलोच्या चटणीनुसार सांगायला तुम्हाला मी. अडीच किलो कांदा, तेल आम्ही दोन किलो घेतले. तर बघा तेल आपल्याला दोन किलो लागणार चटणीसाठी. आणि आल्लं घेतले पावशेर. तर हे आल्लं मी भिजत घातले, कारण ह्याची आपल्याला वरची सालं काढायची. जर आपण आल्लं भिजत घातलं तर त्याची सालं लवकर निघतात, त्यामुळे आपण भिजत घातले. तर हे आहे आल्लं पावशेर. चला तर आता पुढचा पुढच्या रेसिपीला सुरू करूया. तर आपल्याला कांदा काय करायचंय, कांदा एका मोठ्या भांड्यात घ्यायचाय आणि तो आपल्याला छान भाजायचा आहे मीठ घालून. त्यातलं जे पाणी असतं ते पाणी अजिबात ठेवायचं नाही. जोपर्यंत पाणी ह्यातलं पूर्णपणे शोषून घेत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांदा छान लाल लाल होई तोपर्यंत भाजायचा असतो. आणि त्यानंतर आपल्याला त्यात तेल घालून कडवायचं असतं. तर त्याची पण प्रोसेस कशी आहे तुम्हाला दाखवतो. तर आधी सुरुवातीला आपण हे कांदा भाजायला घेऊया. चला तर जो आपला जो कांदा होता ते असं मोठ्या पातेल्यामध्ये आपण ठेवलाय आणि त्यात आपण एक मुठभर मीठ घातले आणि कांदा आपला हा भाजत ठेवलाय, जेणेकरून ते जे मीठ टाकले त्याचं पाणी आणि कांदा हा पूर्णपणे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. पाण्याची क्वांटिटी असते ती पूर्ण आपल्याला त्यात ही झाली पाहिजे, म्हणजे शिजला पाहिजे पूर्ण कांदा त्याच्यामध्ये, नंतर आपल्याला तेल घालायचं असते. तर आता हा आपला जो कांदा आहे तो छान लाल ब्राऊन होईतोपर्यंत आपण जसा घरात भाजतो तसा छान लाल होईतोपर्यंत भाजायचा आहे. भाजल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी पूर्ण शोषून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. याच्यामध्ये आम्ही एक किलो तेल घातलेलं आहे आणि ती तेल कडून घेतले आणि त्यानंतर आता हे थंड करायचं आहे. तर असं हे आता आपण कांदा आणि जो तेलाचं हे आहे ते हे थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जसं की मगाशी म्हटलं मी आलं, तर ते आल्याची सालं काढून इथं असे कट करून घेतलेत बघा काप, आणि कोथिंबीर घेतली आम्ही. कोथिंबीर जेवढी जास्त घालाल तेवढी खरंच छान लागते चटणी. तर कोथिंबीरच्या मोठ्या दोन जुड्या त्याच्या छान स्वच्छ धुवून घेतल्यात आम्ही आणि सुकवून घेतल्यात, कारण चटणीमध्ये कुठेही पाण्याचा जरा सुद्धा अंश चालत नाही, त्यामुळं छान सुकवून घेतले आम्ही कोथिंबीर. तर अशी ही दोन जुड्या कोथिंबीर घेतल्या आणि मगाशी तुम्हाला म्हटलं की लसूण, तर असं हे राहिलेला इतर मसाला आहे. तर आता आमच्या इथं कसं करतात की जो कांदा आहे, तुम्हाला आता म्हणजे जो कांदा दाखवला त्या कांदा, लसूण, कोथिंबीर आणि आलं हे मिक्सरमधून त्यांना बारीक करून द्यावं लागतं. तर आता आपल्याला जे आलं, लसूण आणि कांदा आहे हे बारीक करून घ्यायला लागतो आपल्याला. तर इथं आधी बघा ही क्वांटिटी अशी आहे, त्यात आलं घातले आपण, त्यातला थोडा लसूण आणि ही जी आपण कांदा हे केलेला आहे पूर्ण भाजून घेतलेला आहे त्याचा असं ह्यात मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि ह्यात थोडंसं मीठ टाकायचं, एक मुठभर मीठ टाकायचं आणि त्याच्याबरोबर ही कोथिंबीर आणि सगळ्याची एक ना एक बारीक एकदम मिक्सरला पेस्ट बनवून ते मिक्स ते जे मिश्रण असतं ते आपल्याला ढंगावून द्यायला लागतं. सगळ्यात शेवटची प्रोसेस हे आमच्या इथली. तरी तुमच्या इथं कसं असतं हे मला कमेंट्स बॉक्समध्ये खरं सांगायला विसरू नका. तुमच्या तिथंही असं तुम्हाला जे ही कांदा, लसूण आणि आलं पेस्ट आहे आणि कोथिंबीर घालून पेस्ट आहे अशी तुम्हाला बनवून द्यावी लागते का तुम्हाला असंच न्यावं लागतं, हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आम्हालाही समजेल तुमच्या भागात कशी चटणी बनवली जाते. चला आता ही पेस्ट कशी होते तुम्हाला दाखवते मी आता. तर हे पाहू शकता तुम्ही अशी पेस्ट तयार होते, एकदम बारीक पेस्ट करून द्यायला लागते आणि त्याच्यामध्ये पेस्ट करताना जे मीठ घातलं असते त्यामुळे ते लगेच बारीक होते. तर अशी ही पेस्ट आता तेवढं जे आपले कांदा, लसूण आणि आलं मिश्रण आहे त्याची सगळी आता ही पेस्ट बनवून घेतो. जसं तुम्हाला मगाशी मी सांगितलं की कांदा, लसूण आणि आल्याची पेस्ट करायची आहे कोथिंबीर घालून, तर ती ही पूर्ण जी काही पेस्ट होती ती एवढी तयार झाली आहे बघा. तर फायनली ही पूर्ण आपली जी काही प्रोसेस होती चटणीची घरातली तयारी होती ती पूर्ण झालेली आहे. तर आता आपण जाऊया चला आता डंगावर.
चला तर फायनली चटणी डंगात गेलेली आहे. तिथं मला बोलता आलं नाही, जो ह्याच्या आधी तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय त्या चटणी आमची कुटत होती, <laughs> बारीक बारीक होत होती, ती डंगात फायनली गेलेली आहे. आणि आता जरा रिलॅक्स वाटायला आले. वर्षभराचं हे काम असतं, खरं अक्षरशः सात आठ दिवस त्यातच जातात, त्या मिरच्या नीट करणे, लसूण सोलणे. खरं वर्षात एकदा सर्व महिलांना ही करायलाच लागतं काम. आणि फायनली आमची वर्षभराची चटणी आता होईल. चटणी आता कुठून अजून एक दोन एक ते दोन तास लागतील अजून संपूर्ण चटणीची प्रोसेस व्हायला. तर आमच्या इथला डंग कसा होता ते दाखवायचं होतं म्हणून तुम्हाला मी हा डंग दाखवला ह्या व्हिडिओमध्ये. तर तुमचे काय सजेशन असतील, जसं की तुम्हाला म्हटलं तुमची चटणी करायची जशी पद्धत असेल काय असेल ती तुम्ही नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर चटणीच्या आधी तर धुसका उडेल त्यामुळे नाकात पूर्ण असं झोंबायला लागले आणि आम्ही विचार करतो मी आणि ताई की आपण चटणीचा डंग तयार करू, चटणीचा डंग खरेदी करूया. <laughs> आमच्या भागात चटणीचा डंग नाही, खरं हे काही शक्य नाही आहे, इम्पॉसिबल. कारण त्याच्या ठसक्यानं आम्हाला दोघींना इतका मगापासून नाकाला झोंबायला लागले. खरोखर त्या ज्या आमच्या ज्या तिथं उद्योजिका होत्या, ज्या डंग होत्या, त्या महिला होत्या, त्यांना खरंच सल्यूट करायला पाहिजे, कारण एवढ्या ठसकात सुद्धा त्या अशा निवांत बसल्या होत्या चटणी हलवत. खरोखर त्यांना सवय झाली असणार आहे त्याची. तर अशी ही आमची सांगलीची कांदा लसूण चटणी घरी आल्यानंतर आणि तुम्हाला दाखवतो कांदा लसूण चटणी कशी झाल्या काय झाल्या. चला तर आता बघूया कांदा लसूण चटणी घरी आल्यानंतर. चला तर फायनली घरी चटणी आलेली आहे आणि तुम्हाला दाखवतो मी चटणीचा रंग किती छान आलाय बघा. तर ही आहे आमची मस्तपैकी कांदा लसूण चटणी, घरगुती चटणी. तर चटणी छान तयार झालेली आहे आणि अशा हा चिनी मातीच्या ज्या बरण्या असतात त्याच्यामध्ये हा आपल्याला ही चटणी भरून हवाबंद पॅकमध्ये करून ठेवायची आहे. तर फायनली चटणी आमची तयार झालेली आहे. बघा कलर किती छान आणि किती मस्त आलाय आणि जशी आम्हाला पाहिजे तशी बरोबर चटणीचा कलरही छान लाल झालेला आहे आणि चटणी खूप मस्त झालेली आहे. टेस्ट करून बघितलेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आमची ही कांदा लसूण चटणी घरगुती पद्धतीने बनवण्याची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय. चला तर कसं वाटला आमचा आजचा व्हिडिओ हे नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय सायनारा.